डिझाईन पाहू शकता, अगदी छान असे सिंपल सोबर मिळते. लिलन कॉटन हा राहणार आहे. याच्यामध्ये एम्ब्रॉयडरीचं काम सुद्धा केलेलं आहे आणि इथे तुम्हाला जे डिझाईन मिळते अगदी वेगळ्या प्रकाराची मिळते. हा जो पल्लूचा भाग आहे तिथे तुम्हाला अशा पद्धतीची झालर मिळते. पल्लूही तुम्हाला अगदी सुंदर मिळते. पहा. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. अजमेरा फॅशन जे की Surat ची सर्वात मोठी कापड निर्माता कंपनी आहे. तुम्हाला व्यवसाय करायची किंवा ऑलरेडी व्यवसाय आहे तर तुम्ही इकडनं माल घेऊ शकता. तर आजचे कलेक्शन कोणते राहणार आहे ते सांगायच्या अगोदर मी तुम्हाला सांगेल की इथे तुम्हाला कुर्ती, ड्रेस मटेरियल, तसे लहान मुलांचे कपडे, नाईटीचे कलेक्शन, मॅचिंग सेंटर, फॉल अस्तर, रेडीमेड ब्लाऊज, तसेच साड्यांमध्ये विभिन्न कलेक्शन मिळेल, जिथे तुम्हाला प्रिंटेड साडी किंवा तुम्हाला काटापदराच्या साड्या, पैठणी साडी, नऊवारी, दहावारी किंवा खण साडी, तसेच तुम्हाला अगदी चांगल्या प्रमाणामध्ये गरमीच्या वेळीस तुम्हाला कॉटन साडींचं कलेक्शन आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण प्रत्येक कलेक्शन बघण्यासाठी स्क्रीनवर नंबर चालते, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा. कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर संपूर्ण डिटेल तुमच्या फोनवर रिसीव्ह होणार आहे. तर सर्वात अगोदर जो मी तुम्हाला कलेक्शन दाखवते हा मलमल कॉटनमध्ये राहणार आहे. कॉटनमध्येही काही प्रकार असतात, त्या प्रकारामधनं हा मलमल कॉटनची पूर्ण डिझाईन राहणार आहे आणि कपड्याचा जो सूत आहे तो अगदी भारी आहे. डिझाईन पाहू शकता, अगदी छान असे सिंपल सोबर मिळते आणि तसेच तुम्हाला इथे ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहे. मित्रांनो, ब्लाऊज पीस तुम्हाला विथ ब्लाऊज पीस पाहिजे, विदाऊट ब्लाऊज पीस पाहिजे साड्यांमध्ये ते कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. हा अगदी छान ह्याचा बारकोड सिस्टम तुम्ही पहा. पर्टिक्युलर हेच डिझाईन तुम्हाला मागवायचे तर ह्याचं स्क्रीनशॉट काढून स्क्रीनवर नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही पाठवा, तेच कलेक्शन तुमच्या मोबाईलवर रिसीव्ह होणार आहे आणि तेच कलेक्शन तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता. चला नेक्स्ट कलेक्शन पाहूया. ह्याच्यामध्ये तुम्हाला 5चा सेट राहणार आहे. सेट वाईज घ्यायचे, जसं काही इथे तुम्ही बघताय इथेही 5 कलर येणार आहे, इथेही 5 कलर येणार आहे. तसेच कशा कशामध्ये तुम्हाला वेगवेगळी डिझाईनसुद्धा मिळणार आहे. हाही तुम्हाला अगदी छान आणि सुंदर अशी डिझाईन पॅटर्नमध्ये मिळते. लिलन कॉटन हा राहणार आहे. ह्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरीचं काम सुद्धा केलेलं आहे. ह्याच्यानंतर एम्ब्रॉयडरीचं काही नवीन कलेक्शन पाहिजे असेल तर हा 4चा सेट आहे. पाहू शकता, पूर्ण डिटेल लिखलेली आहे. तुम्हाला अशाच पद्धतीने पर्चेसिंग करायचे आणि जर तुम्हाला होलसेलमध्ये काम करायचं असेल तर तुम्ही ह्याचं म्हणजे हे जे कलेक्शन आहे त्याच्यामध्ये अजमेरा फॅशनचा स्टिकर लावलेला असतो, तो स्टिकर तुम्हाला काढायचे आणि तुमच्या ब्रँड तुम्ही जे काही नाव ठेवताय तुमच्या फर्मचं त्याचं स्टिकर तुम्हाला लावायचे. म्हणजे तुम्हाला होलसेलिंगचं काम करायचे, रिटेलरचं काम करायचे किंवा तुम्हाला घरात बसल्या बसल्या व्यवसाय करायचे, पूर्ण सपोर्ट देते अजमेरा फॅशन. तर नक्की एक वेळेस भेट घ्या. चला नेक्स्ट कलेक्शन पाहूया. हाही कलेक्शन अगदी छान आहे. ह्याच्यामध्ये 2 टोन कलर चार्ट दिलेला आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता गुलाबी कलर तसंच तुम्हाला हिरवा कलर मिळत आहे. प्रॉपरली ही साडीची जी डिझाईन आहे ते तुम्ही पाहू शकता.
आणि इथे तुम्हाला जे डिझाईन मिळते अगदी वेगळ्या प्रकाराची मिळते. हा जो पल्लूचा भाग आहे तिथे तुम्हाला अशा पद्धतीची झालर मिळते पल्लूमध्ये आणि पल्लूच्या भागामध्ये तुम्हाला सिरोस्की डायमंडचं टचअप मिळते, विविंगचं काम मिळते, स्टोन वर्क मिळते. खूप सुंदर ही साडी तुम्हाला मिळते आणि अशा साड्यांची डिमांड प्रत्येक जाग्यावरच आहे, कारण की कॉटनचा कपडा प्रत्येक जाग्यावर विक्री होतो. फक्त आणि फक्त महाराष्ट्रच नाही, प्रत्येक गाव, प्रत्येक शहर, प्रत्येक जिल्हा तसाच जगात जे कपडे जास्त जास्त विक्री होतात ते होतात कॉटनमध्ये, कारण की कॉटनचा कपडा गरमीमध्ये, हिवाळ्यामध्ये तसंच पावसाळ्यामध्ये तिन्ही ऋतूमध्ये आरामात वेअर केला जात असतो. म्हणूनच कपड्यांची डिमांडमध्ये तुम्ही हे कलेक्शन नक्की इन्क्लूड करा. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन जे की मी तुम्हाला दाखवते, अगदी छान आणि सुंदर हा कलेक्शन आहे, अगदी सुंदर. आणि जी प्रिंट पण तुम्ही पाहणार, विविंगचं पूर्ण प्रिंट केलेली आहे, छापा प्रिंट तुम्हाला मिळणार आहे. हा पल्लूचा भाग आहे, पल्लूही तुम्हाला अगदी सुंदर मिळत आहे. पहा, प्रिंटची पूर्ण गॅरंटी मिळणार आहे. डॅमेज पीस रिसीव्ह झाला तर तुम्हाला रिटर्न रिप्लेसमेंटची पॉलिसीसुद्धा मिळणार आहे. कोणताही पीस सिंगल नाही मिळणार, सेट टू सेट घ्यायचे. आणि जर तुम्हाला नवीन व्यवसाय करायचा असेल तर असे लेटेस्ट कलेक्शनची अपडेट नक्की ठेवा, ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगली मार्जिन मिळेल. आणि अशा कॉटनमध्ये तुम्हाला भरपूर कलेक्शन आहे. व्हिडिओच्या थ्रू थोडेफार कलेक्शन दाखवले. कलेक्शन आवडले तर नक्की एक वेळेस लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा नेक्स्ट कलेक्शन कोणतं पाहायचे, तेही तुम्हाला लवकरात लवकर अपडेट मिळेल. तर हे झाले कॉटनचे कलेक्शन जे की मी तुम्हाला थोडेफार सॅम्पल दाखवले. आणि अजून कलेक्शन बघण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल आहे, तर व्हिडिओ कॉलच्या थ्रूही तुम्ही आरामात पर्चेसिंग करू शकता. हे कॉटनच्या साड्या जे की आता गरमीच्या वेळीस खूप जास्त विक्री होणार आहे ते कलेक्शन मी तुम्हाला दाखवलेले आहे. तसंच तुम्हाला लग्न प्रसंगामध्ये कोणते कलेक्शन विक्री होतात ते बघायचं असेल तर ऑलरेडी अपलोडिंग झालेले आहेत कलेक्शन, ते तुम्ही पाहू शकता. हे झाले कॉटनचे कलेक्शन. कॉटनच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की आम्हाला कॉल करून विचारा. तसंच तुम्हाला कॉटनच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हे कॉटनच्या साड्या तुम्हाला मागवायच्या असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर प्लेस करू शकता. हे तुम्हाला मी एक पूर्ण बंच दाखवते, ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळं कलर येणार आहे, तुम्ही पाहू शकता. लाईट कलर, डार्क कलर असं पूर्ण सेट बनवलेला आहे. पाचचं पूर्ण सेट येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन पहा, कॅटलॉगच्या डिझाईनच्या थ्रू तुम्ही पाहू शकता. साडीचा जो लुक आहे तो ॲक्च्युली कसा येणार आहे त्याचं पूर्ण डिटेल तुम्हाला इथे दाखवलेली आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पर्चेसिंग करू शकता किंवा भेट घ्यायची असेल तर तुम्ही लाईव्ह पर्चेसिंग, कपड्याचा सूत हे सर्व कलेक्शन पाहू शकता. आणि माझ्या हिशोबाने जर तुम्ही नवीन बिझनेस करताय किंवा ऑलरेडी पण तुमचा बिझनेस आहे तरीसुद्धा एक वेळेस तुम्ही इथे या, बघा तुमच्या डोळ्याच्या नजरेने आरामात तुम्ही बघा, क्वालिटी, कपडा, प्राइस रेंज बघा, त्याच्यानंतर व्यवसायाला पुढे घेऊन जा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.